नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये मी माझ्या परसबागेतील चेरी टोमॅटो आणि फ्लॉवर यांची मिक्स भाजी करणार आहे. यासाठी मी हे चेरी टोमॅटो घेतलेले आहेत. हे टोमॅटो मी त्याचे देठं काढून आणि स्वच्छ धुवून घेणार आहे आणि फ्लॉवर मोडून त्याचे तुकडे करून घेणार आहे. फ्लॉवरचे असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे, जास्त बारीक करायचे नाहीत. फ्लॉवर धुवून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा स्वच्छ धुवून देठं काढून घेतलेले आहेत. कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता मी तेल टाकत आहे. तेल पण गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता जिरे टाकत आहे. जिरे तडतडलेले आहेत. थोडी मोहरी टाकत आहे. मेथीचे 4 दाणेसुद्धा मी टाकत आहे. कढीपत्ता टाकत आहे. थोडासा कांदा टाकत आहे. कांदा परतलेला आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा मोठा साठवणीचा मसाला, जिऱ्याची पावडर 1 चमचा भर. हे सर्व साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं. फोडणी परतल्यानंतर थोडीशी कांद्याची पात टाकायची आणि ही पातसुद्धा चांगली परतून घ्यायची. कांद्याची पात परतल्यानंतर आपले फ्लॉवर टाकून घ्यायचा. फ्लॉवर पण व्यवस्थित परतून घ्यायचा. याच्यासोबत असे ते वाटाणे, गाजराचे तुकडे काही टाकू शकता. पात नसेल तरीसुद्धा काही हरकत नाही. फ्लॉवर चांगला परतल्यानंतर त्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि चांगली परतून घ्यायची. कोथिंबीर परतलेली आहे. आता आपले चेरी टोमॅटो टाकायचे आणि व्यवस्थित ते टोमॅटोसुद्धा परतवून घ्यायचे. आपली भाजी चांगली परतलेली आहे. शिजण्यासाठी थोडंसं गरम पाणी टाकायचं. भाजी शिजत आलेली आहे. चवीसाठी मीठ टाकत आहे. भाजी मिळून यावी म्हणून अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट टाकत आहे. याच्यामध्ये तुम्ही खोबऱ्याचा किससुद्धा टाकू शकता, ओलं खोबरंसुद्धा किसून टाकू शकता आपल्या आवडीनुसार. पुन्हा एकदा थोडीशी कोथिंबीर टाकत आहे.
भाजी आपली शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते. आता ही भाजी मी काढून घेते. आपली भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने केलेली भाजी अतिशय चवदार लागते. वर्षातून एकदा मिळणारे चेरी टोमॅटो कोणत्याही भाजीमध्ये जर आपण वापरले तरी त्यामुळे भाजी अतिशय चवदार लागते. तुम्हाला ही माझी रेसिपी जर आवडली असेल तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारची रेसिपी नक्की करून पहा. तेव्हा भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.